नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपले Marathi_master यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जिल्हांतर्गत शिक्षक बदली प्रक्रिया सुरू आहे आणि अगदी शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. शेवटचे 4 टप्पे पार केल्यानंतर आपली या वर्षीची जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया पूर्ण होणार आहे. आणि आता जो शेवटचा टप्पा क्रमांक 7 आहे त्या संदर्भात vinsysने एक महत्त्वाचं पत्र जे आहे ते माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब जे आहेत सर्व जिल्हा परिषदांचे त्यांना उद्देशून केलेलं आहे. मित्रांनो, बऱ्याचशा बांधवांचा प्रश्न असा होता की सातवा टप्पा ऑनलाईन होणार आहे की ऑफलाईन होणार आहे, कारण मागच्या बदली प्रक्रियेमध्ये सातवा टप्पा जो होता तो न्यायालयामध्ये न्यायप्रविष्ट होता, ज्यामध्ये जे महिला कर्मचारी होते त्या महिला कर्मचाऱ्यांना सातव्या टप्प्यामध्ये किंवा अवघड क्षेत्राच्या टप्प्यामध्ये समाविष्ट करू नये असा त्यावेळेसचा आदेश असल्यामुळे यावर्षी महिलांचा या टप्प्यात समावेश होणार नाही, घेण्यात येणार नाही असं दिसून येत आहे. मित्रांनो, याच्यामध्ये शासन निर्णयानुसार सातवा टप्पा जो आहे अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी राबवायचा टप्पा आहे, परंतु काही जिल्ह्यातील शिक्षकांना ह्या टप्प्यातून वगळण्यासाठी कोर्ट ऑर्डर प्राप्त आहेत. त्यामुळे असे शिक्षक वगळण्यासाठी आपण मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सहीचे पत्र व सोबत एक्सेल फाईल आम्ही दिलेल्या नमुन्यामध्ये वार बुधवार 27 ऑगस्ट 25 पर्यंत द्यावी ही विनंती. जर ह्या दिनांकापर्यंत सदरील बाबी पत्रासोबत प्राप्त न झाल्यास आपल्या जिल्ह्यात कोणतीही कोर्ट ऑर्डर नाही असे समजले जाईल व पुढील टप्पा चालवला जाईल. vinsysतर्फे हे जे पत्र आहे आणि या संदर्भातले जे माननीय CO साहेबांच्या सहीचे पत्र प्रत्येक झेडपीचं vinsysच्या पोर्टल vinsysच्या ईमेलवर पाठवणं गरजेचं आहे असं त्यांच्या म्हणणं आहे. मित्रांनो, बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये कोर्ट मॅटर आहेत आणि माननीय कोर्टामध्ये बऱ्याचशा या संदर्भातल्या याचिका आहेत त्या पेंडिंग असल्यामुळे vinsysने पुढील जो सातवा टप्पा आहे तो राबवण्यापूर्वी या अशा शिक्षकांना वगळण्यासंदर्भात माननीय CO साहेबांचे जे अधिकृत पत्र असणार आहे ते मागवलेले आहे आणि या पत्रानंतरच जे संबंधित बांधव असेल त्यांना सातव्या टप्प्यामध्ये घ्यायचं नाही घ्यायचं किंवा त्यांना सातव्या टप्प्यातून वगळायचं हा निर्णय घेतला जाणार आहे. 27 म्हणजे गणेशोत्सवापूर्वी हा निर्णय सर्व झेडपीच्या CO साहेबांनी घ्यावा आणि तसेच पत्र vinsysला अपलोड करावं असे या संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, सातवा टप्प्यानंतर लगेचच म्हणजे सातवा टप्पा जर 27च्या पुढे चालू झाला, 28, 29, 30 आणि त्याच्यानंतर पुन्हा 4 दिवस म्हणजे अंदाजे सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्येच आपल्याला आदेश कार्यमुक्तीचे मिळू शकतात असे अपेक्षित आहे. बऱ्याचशा बांधवांना जे आहेत ते बऱ्याचशा जिल्हा परिषदांचे शिक्षकांच्या लॉग इनलाच आदेश प्राप्त झालेले डाउनलोड करण्यासाठी, परंतु बऱ्याचशा झेडपींचे अजून आदेश प्राप्त झालेले नाही. त्याच्यासाठी आजची दिवसाची मुदत वाढत दिलेली आहे 22 ऑगस्टपर्यंतची.
आता उद्या ह्या सर्व शिक्षकांना जे आहे ते आदेश डाउनलोड करण्याची सुविधा त्यांच्या पोर्टलवरून, त्यांच्या लॉग इनवरून उपलब्ध होणार आहे. परंतु या संदर्भात कार्यमुक्ती करायची नाही करायची हा संपूर्ण जो सर्वस्वी निर्णय असणार आहे तो RDDचा असणार आहे. त्याचा अधिकृत पत्र जे आहे ते RDD मार्फत प्रसारित करण्यात येईल, प्रसिद्ध होईल आणि त्यानंतरच आपल्याला कार्यमुक्ती करण्याबाबत अधिकृत सूचना मिळणार आहेत. तोपर्यंत मित्रांनो, आपली बदली प्रक्रिया सुरळीत चालू आहे. अशाच अपडेटेड व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद.